नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी फार्मसीची नवीन अपडेट आलेली आहे बघा. सीट मॅट्रिक्स जी आहे ना ती लॉन्च झालेली आहे. ओके, तर तुम्ही ॲडमिशन पोर्टलमध्ये जर आलात, अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीसवर क्लिक केल्याच्या नंतर डायरेक्टली आपलं जी काही बी फार्मसीचं पोर्टल आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही, हे बघा, display of provisional category wise seat matrix CAP round वनसाठी. Okay, तो डिस्प्ले झालेला आहे बघा, वरती दिसतंय तुम्हाला provisional category wise seat seat matrix हे for the CAP round one. Okay, इथं वरती बघा हॉरिझॉन्टल लाईन आहे, म्हणजे आपल्या याला डेस्कटॉप म्हणतो, त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि इकडे बाजूला तुम्हाला इकडे दिसत असेल category wise seat matrix for cat CAP round one, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ओके, असा विंडोज शो होतो त्यानंतर. आणि इथं आपला डायरेक्टली ओपन नाही होणार आहे आपल्याला, कारण की विंडोजमध्ये नाही, आपण एक मोबाईलमध्ये ओपन करतो त्यामुळे. तर इथं क्लिक करून ठेवायचं आहे. ओके, आणि त्यानंतर डाउनलोड लिंकवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून ती पी डी एफ डाउनलोड होते. ओपन, त्यानंतर ओपन करायचं आहे. असा विंडोज शो होईल तुमच्या पी डी एफमध्ये. बाग जे काही कॉलेजेस आहे, ओके, महाराष्ट्रामध्ये जे काही बी फार्मसीचे कॉलेजेस आहे त्यासाठी जी काही सीट मॅट्रिक आहे म्हणजे जागा आहे लेडीजसाठी, हे बघा जी म्हणजे जनरल आणि एल म्हणजे लेडीजसाठी ज्या काही जागा आहे, एस सी कॅटेगरी झालं, एस टी कॅटेगरी ओपन झालं, ओ बी सी झालं, व्ही जे एन टी झालं, ह्या ज्या काही कॅटेगरी आहे त्यासाठी ज्या काही व्हॅकंट जागा आहे कॉलेजेससाठी त्या पूर्ण शो होत आहे बघा. तर तुम्ही हे असंच चेक करायचं आहे, तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे असेल त्या कॉलेजचं तुम्ही चेक करू शकता. ओके, धन्यवाद.